खळबळजनक घटना...घरातील पैसे का खर्च केले म्हणून पत्नीचा खून. परस्पर बचत गटाचे पैसे का उचलले व घरातील पैसे का खर्च केले या कारणावरून पतीने मित्राच्या मदतीने कोठेतरी पत्नीचा गळा दाबून मारहाण करून जीवे ठार मारले व मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी पिंपळनेर तालुका माढा येथील डोणवाडे कॅनॉलमध्ये मृतदेह फेकून दिला. ही घटना दिनांक 26 रोजी उघडकीस आली. संगीता नवनाथ डमरे वय 36, राहणार आगळगाव, तालुका बार्शी असे मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत मयताचा भाऊ विजय विठ्ठल गायकवाड वय 31, राहणार कुळसंब, तालुका बार्शी यांनी कुर्डुवाडी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की फिर्यादीची बहीण मयत संगीता नवनाथ डमरे, राहणार आगळगाव, तालुका बार्शी हिने बचत गटाचे पैसे परस्पर उचलले आणि घरातील पैसे खर्च केले या कारणावरून फिर्यादीचा दाजी म्हणजे मयत संगीताचा पती नवनाथ ज्ञानोबा डमरे याने त्याचा मित्र धनु उकरंडे याच्या मदतीने फिर्यादीच्या बहिणीस कोठेतरी गळा दाबून मारहाण करून जीवे ठार मारून प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी प्रेत पिंपळनेर तालुका माढा येथील कॅनॉलमध्ये फेकून दिले. याबाबत मयताचा भाऊ विजय गायकवाड याच्या फिर्यादीवरून नवनाथ ज्ञानोबा डमरे, धनाजी वैजनाथ उकिरडे दोघे राहणार आगळगाव, तालुका बार्शी या दोघा संशयितावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.